नमस्कार मित्रांनो, हो का मी आता काय झालोय, चिकनच्या दुकानामध्ये आलोय बरं का. तुम्हाला दाखवतो आज चिकनचा बेत करावं म्हटलं ना. हो, आमचे मित्रच आहेत, तेव्हा आलोय आपल्या दुकानाला, तेव्हा म्हणलं दाखवा चिकनचं. हो, खूप सुंदर आहे ना. तुम्हाला बॅनर पण दाखवतो दुकानचा. अच्छा, हे बघा कसं चाललंय चिकनचं बघा, एकच नंबर काम आहे चिकनचं.
लेअर क्या बोला तो सफेद क्या?
उसको वजन नाही ना झाला.
कसं आहे आता चिकन, कसं आहे?
200.
200.
किती भर?
तीन पावशेचं 100 रुपये.
अच्छा,
हो.
चार चार.
लाईव्ह कशाचं लाईव्ह?
यूट्यूब आहे.
हा, यूट्यूब चॅनल आहे का?
यूट्यूब चॅनल आहे.
चहा नको.
ठेवा ठेवा ठेवा. चला मित्र, तुम्हाला अजून भाजी बनवायची कशी बनवायची कशी नाही दाखवतो संध्याकाळी. आमच्या मित्रांचं दुकान चांगलं चाललं आहे आणि तसं काही नाही, आले इकडं चक्कर मारायला खडकतलं तर घेऊन जायचं मटण. मटण चांगलं आहे आणि रेटमध्ये बी व्यवस्थित आहे. तसं काय मित्रांनो, काय अडचण नाही. ठीक आहे, आता आम्ही पण घेतलं आहे ना, संध्याकाळी भाजी बनवतो. आता भाजी तुम्हाला दाखवतो. हे का घेतलेलं पण दाखवतो. हे का संध्याकाळी तुम्हाला दाखवतो भाजी कशी बनवतो कशी नाही घरी गेल्यावर. चला मित्रांनो, थांबतो तोपर्यंत बाय मित्रांनो.